महाराष्ट्रातील मुंबई आणि नागपूरला जोडणारा 700 किलोमीटरचा कॉरिडॉर आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग या अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गती दिली असून आता हा महामार्ग जवळजवळ पूर्ण झालाय. या समृद्धी महामार्गाचा नागपूर ते शिर्डी जोडणारा पहिला 520 किलोमीटरचा टप्पा 11 डिसेंबर 2022 रोजी लोकांसाठी खुला करण्यात आला. त्यामुळे प्रवासाचा वेळ खूप कमी झालाय आणि पैशाचीही बचत झाली. शिर्डी आणि इगतपुरी दरम्यान अतिरिक्त 80 किलोमीटर अंतराचा दुसरा टप्पा मे 2023मध्ये लोकांसाठी खुला करण्यात आला. तर इगतपुरीला मुंबईशी जोडणारा अंतिम मार्ग 700 किलोमीटरचा असेल. या नवीन रस्त्यांच्या जाळ्यामुळे नागपूर ते मुंबई दरम्यानचा प्रवास सुमारे 8 तासाने कमी होणार आहे. समृद्धी महामार्ग प्रामुख्याने 10 प्रमुख जिल्ह्यातून जात असून अप्रत्यक्षपणे आणखी 14 जिल्ह्यांना जोडणार आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आर्थिक कनेक्टिव्हिटी वाढते. याची रचना मुंबईतील जवाहरलाल नेहरू बंदर आणि आगामी नवीन मुंबई विमानतळासारख्या प्रमुख केंद्रांशी देखील जोडली जाणार. त्याचे 24 इंटरचेंज औद्योगिक केंद्रांना जोडतात. अर्थातच त्यामुळे हा एक आर्थिक कॉरिडॉर बनतोय. या प्रकल्पामध्ये मार्गावर 30 ते 40 किलोमीटर अंतराने टाउनशिप विकास समाविष्ट केला आहे. त्यात शैक्षणिक, आरोग्यसेवा आणि मनोरंजन सुविधा असलेल्या 18 टाउनशिपचा समावेश असून ज्याचा उद्देश समुदायाच्या वाढीला चालना देणे आणि ग्रामीण शहरी असमानता कमी करण्याचे काम या महामार्गाच्या कामामुळे झाले. समृद्धी महामार्गाला जोडण्यासाठी आता अतिरिक्त मार्ग देखील तयार केले जात आहेत. यामध्ये प्रामुख्याने 53 किलोमीटरचा पुणे शिरूर रोड आणि 180 किलोमीटरचा जालना नांदेड द्रुतगती मार्ग आहे. त्यामुळे प्रमुख जिल्ह्यांशी कनेक्टिव्हिटी वाढणार. जालना नांदेड मार्गाने भविष्यातील हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरसह मुंबई आणि JNPTला थेट जोडले जाणार आहे. या संपूर्ण प्रकल्पासाठी एकूण 9565 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील समृद्धी महामार्गाच्या कामाला गती मिळाली. हा महामार्ग आर्थिकदृष्ट्या सशक्त महाराष्ट्राचे स्वप्न पूर्ण करीत आहे. प्रकल्प पूर्ण होत असताना शहरी आणि ग्रामीण भागांना एकत्रित आर्थिक क्षेत्रांशी जोडून राज्याच्या विकासाला पुन्हा आकार देण्यास सुरुवात झालेली आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.